मामा बरं आवरलं का घरामध्ये काही विचारलं का नाही?
हां, आवरला असेल, मी आवाज देतो.
ए काजल, काजल,
हे
हा
अगं त्या तो बहिणीचं आवरलं का पाहिजे ना?
आवरायले ना, तेच तयारी करते.
आवर राहिले, पाहुणे येऊ राहिले, जवळ
अगं पाहुणे येऊ राहिले.
ल- कुठपर्यंत आले?
आले.
आता कुठं आले म्हणजे डायरेक्ट गोटवाडीपर्यंत आले.
हा
अरे देवा, मग पटकन आवरायला पाहिजे. आवरते.
हा
आयला जर अशी तुमची बहीण असती ना, ती जर डिलिव्हरी नसती ना दवाखान्यात ऍडमिट केली मी, तर इतक्या टायमामध्ये तिला सगळं आवरून टाकलं असतं.
हम्म.
काय दादा, कोणचं उदाहरण कुठं बी द्यावा का आता?
हं? मग अरे तुम्ही चापू राहिले म्हणजे काही.
आवरते, मेकअप करते ती, थांबा ना जराशी.
बरोबर, हा
नाश्ता पाणी झाला का सगळा?
हो, सगळं तयार केलंय.
बरोबर.
मला बळबळ नाही पाहिजे पाहुण्यामध्ये. हा हा
पण पोळ्या पण शेंगदाणे नव्हते टाकायला.
हा नाही तर टाके टाकेल तुला माहिती आहे ना, लाडकी मेवणी आज लहान आहे तरी तर मला
दा
हे हो,
अजिबात चालत नाही.
काय हो दाजी.
जाऊ द्या हो.
चाल वय पटकन, जा यार पटकन.
हो चला, ब बसून ला लाड मात आहे बा, तीच रे शेवटची ला.
काय काय चाला तुमचे लाड आहे वय. ए इथे फोन करतो म्हटलं कुठं आले काय.
हा करा ना, करा ना.
हा? हा. हॅलो, अहो कुठं आले?
हॅलो, हो इथंच आले जवळ तुमच्या जवळ आले, पंधरा मिनिटात आलो लगेच आम्ही.
जवळच
कुठपर्यंत ते सांगा मला.
गा गावाच्या पाठीमागे काय डोंगराच्या अगोदर आहे?
डोंग नाही, इथं तुमच्या खाली वाडा नाही का, वाड्यामध्ये आमचे मामा संडासला गेले, आलो लगेच.
हा हा, म्हणजे मामा संडासला गेले बरोबर थांबले का?
हा
हम्म.
असं असं. बरं मी काय तर काय म्हणत होते काय?
हा बोला. ते आमच्या मामाने ना कारणाचं पक्क मटण पेलं रस्सा, त्यांना
बर.
हां रात बरोबर आहे.
झाले जुलाब चालू.
हा का?
हा त्यांना ना पाच पाच मिनिटाला जुलाब होतात ना, पंधरा मिनिटापासून आम्ही इकडे थांबले.
हा.
मामा इकडे गाडी कधी ना अजून.
अहो मग त्याला मग दवाखान्यात ऍडमिट करा ना तुम्ही, या ना निघून.
अहो नाही ना, मा मला जर मामा नसतं तर मजा आहे का?
अहो मग इकडे आल्यावर असंच होईल बरं, सारा
हम्म.
नाही नाही
उडबाशा गाडीला चटई भरून टाकील.
नाही नाही, आता त्याला गोळ्या आणले.
आणले का?
हा आता पोट थांबलं रे, गडगड वाजायचं.
बर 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 चालेल मग. हा या लवकर.
हा हा
ओ मामा आले ते त्यांचा पाहुणा, त्यांच्या मामाचा प्रॉब्लेम आहे.
हां
ते काय रात्री कोणत्या कारणाला गेलं वाटतं, साऱ्या रस्त्यानं जुलाबाला चाललंय.
काय झालं? हां असं आहे का?
आता इकडे वाळात बसेल जुलाबाला.
मग
काय सांगायचं बळबळ. बरं मी काय आता मामा, आता पहिली पोर तर जवळ काय म्हणला नाही तुम्हाला आतापर्यंत, आता दुसरा जवळ पाहायला येऊ राहिलाय, तुम्हाला अशी लाज नाही वाटत का हो?
काय
अहो ही ब बचकळी तरी बसतो घ्या ना एखादी.
नाही नाही, बस काय काय बसायचं आता म्हातारपणी.
काय काय म्हातारपण.
चला तुम्ही बसा हो.
थांबा मला आवरले पाहून द्यायचं माहिती जाऊन.
हा मग
वय माग वय
हा हा तुम्ही बसा, तुम्ही बसा बरं.
चक्कर मारा लागलं तर काय. हा मी बसतो.
पाहुणे येईल वाटतं कोणतरी पुढं.
हा आले ना पाहुणे आले. फोन आला होता ना आता.
हम्म.
चला या या या.
ये का मामा घर?
हा इकडे पुढे या.
हा.
चला कुठे आले का?
आलो ना पत्ते कुठे घरावाले कुठे?
हो अरे कुठे? हो विठ्ठलराव, राव विठ्ठलराव.
आलो आलो आलो.
ओ मामा, पाहुण्याचा आवाज आलाय, टपक्यान आवराव.
अहो, चहा लय गरम आहे, थांबा.
अहो टपक्यान आवरा, ते बाहेर उभी राहतील.
काय चहा आता नेमका तोंडाला लावला आणि पाहुणे आले, मी काय करणार?
बरं तुम्ही पेले का?
पिऊन घेतला, नंतर भेटतो का नाही म्हणलं.
आय हिला तू तू पेले का?
बरं.
तिला प्युअर दुधाचा दिला.
हं, चला.
हा मामा उठा ना, पाहुणे का चला ना.
हा चला चला चला.
बरं मी काय टपक्यान आवाज दिला येऊ दे.
हं. हा
नुसतं तेच गरम करून आणते आता.
हा हे अरे वाना मामा, तुम्ही वाना पटक्या.
हा चहा तेवढा आण. हा होतो ना होतो ना. हो हो, राम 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 राम
हो या, राम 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 राम.
राम राम.
का हो एवढे आवाज दिले, कुठे?
नाही नाही, ते काही तिथं मध्ये व्यवस्था चालू होती जरा.
आले पाहुणे.
बरं हो
हो राम राम राम
पोहे बी हा चहा
हो राम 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 राम
राम राम
पाण्याची
राम.
राम
या या या.
पोह्याची व्यवस्था चालू होती ना
हा
राम.
असं. बसा बसा चला
हा चला या
या
हे बस.
या बसा.
बसा बसा.
हे काय आणले संग?
हो.
एक पोराला चालवलं खेळायला हे?
हा मग
जत्रात घेतलं काय?
हम्म.
जत्राच घेतलं ना, आवडतं ना,
हा
हम्म.
हा त्याच्याकरता.
हा का? बरं प्रवास कसा काय झाला?
बरं झालं, पण काय ते मटण खाल्लं ना
कोणा
हां
मी, आणि झालं गडबड झाली.
म्हणजे तुम्ही पोराचे मामा आहे का? फोन केला तेव्हा म्हणजे तुम्हाला जुलाब होत होते का?
हा मला
म्हणजे रात्री काही खाण्यात गेलं का तुमच्या?
अहो खाल्लं ना, या भावात मिळालं तर खाल्लं मी.
अहो कसं राहते, थोडंसं व्यवस्थित खायचं.
हा हा ते बरोबर आहे.
आपलं वय आता म्हातारं झालंय रात.
मामाने ना चार पितळा रस्ता प्यायला राहते.
हा का?
हा मग हा, मग त्याच्यामुळे ते गडबड झाली ना.
आता नाही ना काही त्रास?
नाही आता नाही, एकदम बरोबर आहे, काय काळजी करू नका.
नाही तर चटई बरं लाग. हो ना.
हा
मामा एकच आहे का?
हा मामा एकच आहे,
आ, यायची ओळख करून द्या ना, या कोण आहे?
हे आमचे नातेवाईक आहे.
नातेवाईक.
माझी मामाची साली ती,
चाली
मग तुमची मिसेस नाही आणली का?
नाही ना
तिचं ऑपरेशन केलंय पिशवीचं.
काच आहे
पिशवीच
का बरं काढली?
मग त्याच्यामुळं.
नाही नाही तिला लय पोर होत होते ना म्हणून कमी केले.
हा का?
हा
असं असं. आणि ते
ते ते आमचे भाऊ आहे लाडे, यांचे
मित्र आहे माझे माझे मित्र.
आणि ये आणि ये
मित्र.
हम्म, अ, अ, ये मी त्यांचा बासा
हे हे भाचा, माझा भाचा आहे,
बसा का? हा मग पोरगा
बासा.
पोरगा हाच आहे
नवरदेव.
नवरदेव.
हा हा मामा मामा ये पाहुणे स्वतः आणि ये ये त्यांचे मामा आणि मामाची मेवणी आणि तो मित्र आहे.
हम्म. हा बरं बरं. हम्म.
ते पाहुणे चुकीचं काय सारखं
हम्म.
काय सांगायचं आता,
चाकू. हा म्हणजे तोंडात घेतो का तो?
रक्त निघालं त्याच्यामुळे ते हा असं आहे.
बरं बरं चांगलं. याची फुलं बिलं कावर लावून आणली
ते वास येतो ना, सुंदर सुंदर वास लागतो.
म्हणून? हा हा बरं चल मग काय बोलू का पुरीला बोलू मग?
हा बोलवा ना, बोलवा पोरीला.
ये काय आता
सुंदर दिसायला पाहिजे ना.
हा पावडरला.
हा मग पावडर लावायला का?
हो मग तेवढं जाण्याचे टपरीवर जाऊन एखाद्या सलून मधून.
नाही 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 आहे त्यांच्याकडं. पोरीला बोलवा ना.
हा ते पुरीचा मेकअप चालू आहे ना.
गेली गेली.
हा मग
ए काजल, काजल
हा दाजी
काय करू राहिले तुम्ही?
आले आले. हे बाई आवर गए, उठ ना पटकन चल.
पाट बिटान तांबे बरोबर राहील, मोकळ्या हाती नको येऊ.
हा हा ए डोक्यावर पदर घे आणि ते आकडे बिकडे न बाई जरशेक मागं टाक, नाही तर परत मागच्या वेळेस सारखं व्हायचं.
मी त्याचा मोठा जावई,
मागं मोडलं होतं ते
तुम्ही कोण?
मी जावई यांचा.
आकड्या पायी.
जावई.
जावई जावई
हा धर
अच्छा अच्छा अच्छा,
मोठे
हे असा
बरं आहे.
जावई.
असा धर, हागायला नेल्यासारखा नको धरू.
बाई बायको डिलिव्हरीला गेली,
हा
आता या दो, दोन नंबर मुलगी ही आपली.
हा असा नको धरू, असा धर कालून हात लाव त्याला
अच्छा अच्छा, ही दोन नंबरवाली का?
हा अजून एक आहे तिसरी.
तिसरी पण आहे का?
असं.
हा
हा
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
मुलगा नाही त्यांना.
मुलगा नाही, तिन्ही मुलीची.
तिच्या झिपऱ्याचा नसते पुढं पुढं येते बाई, काय करावं काय
म्हणजे जावई म्हणजे मुलगाच आहे ना?
हा हा
चल ना बाई पटकन, तर चाललं की एवढं दमानी का ग?
हा येती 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 माम, थांब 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 येती.
थांब थांब थांब. हा असे कानाच्या
हा मी काय मामा तुम्ही उठा बरं, तुम्ही उठा बरं, तुम्ही इकडं बसा बरं.
हं. बरं बरं.
हा थोडं तुम्ही तिकडे सरका द्या, सरका. ए
आहो दा दाजी तर जागा आहे की तुम्ही आ-
हा बसा बस तू बस, तू गाब नको काय.
नाही नाही
अरे तू इकडे ना बा.
बस ग बाई.
ओ मामा येडे याला.
आलो आलो.
अरे
हं, आलो आलो.
अहो पाहुणे पटायला पाहिजे तुम्हाला. अहो आता माझ्या मुलीला इकडे बसवले आणि तुम्ही इकडे बसले. अहो लोकांना तर पाहुण्या नवरी नवरी कोण आहे असं बसा ना इकडं.
बस बस बाबा, असं बस तिकडं.
हा बाई ए ऐश्वर्या ठेव ना तांब्या इकडं.
हा
हा का ते ओ कुठे चालली
अ, अरे कुठं चालला? अरे पैसा, अरे बस, अरे बस, अरे अरे बस, अरे
या.
हा ना, मला तर वाटलं आधी हागायला जाते काय म्हणलं आता. हा तो असं धरला ना त्याने तांब्या.
हा
कसं काय मला याची खूप वास येत होती. ते जाऊ दे, मला वाटलं हागायला चाललं काय, त्याने असा तांब्या धरला होता. हा ना डोक्यावरून पदर नका काढू ना, डोक्यावरून काढू नका.
झालं, बस.
नवरदेव वेगळाच आहे का?
पाहुणे?
हा बोल.
म्हणजे घरून तोंड जोड येईल नव्हते का?
अहो नाही ना, तसं चालणार ना घाई झ-
अहो मामा, अहो मामाला फोन करायचा, आम्ही आंघोळीला पाणी ठेवलं असतं ना तापून.
अहो ठीक आहे, पण कसं याला घाई झाली ना, मुलगी बघायची ना.
अहो काय तुम्ही इकडे पूजेचा तांब्या आणेल भरून पुरी ना, तोच तांब्या उचलला खाकारे काढी सुटली इकडं.
हे फुल
काय हरकत नाही, परत मागून घेऊ.
नाही ते नाही काही, पण असं नाही राहत ना हो.
हा चल.
दाजी हे कानाला फुलं ये सारखं चोखीत.
हा ते वाश्या करताना लावले त्यांनी, त्याचं कान फुटेल आहे ना.
हा का? हा
हम्म.
हे काय वाटतं माहिती का, आंघोळच करीत नसेल आल्यावर म्हणून वास येतोय.
ए जाऊ दे, नसेल करीत ना ऐक. आता आपली पोर गेली ना आयुष्याला, त्याला पार घसून घुसून आंघोळ घाली जाईल रोज संतूर साबण लावून.
हम्म. घाल घाल बरं का बाई चांगलं, नाही तर आम्हाला तुमच्या घरात बसायची गिनी यायची.
हा हा स्वच्छता असली तरच आपण जात जाऊ त्यांच्या घरी, नसले तर आपणही जाणार नाही कधी.
हा एक तर हिलाही भेटत नव्हता.
अ पाहुणे नीट बसा ना.
बस बस.
हे भैया कसं ते
बरं हे बघा, ये बा, ये बाई, ही मुलगी माझी, ए मेवणी माझी.
हा बोला. हा अच्छा मेजी ना, अच्छा मेवणी ना.
हा, माई मेवणी चुकलं बरं का बापूर.
हा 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 चालेल चालेल. हा
मग नाव गाव विचारायला विचारू घ्या.
हा विचारतो. बाई तुझं नाव काय आहे?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या काय? कितवी शिकलेली आहे?
अहो एम कॉम होईल तिचं.
एम कॉम.
अहो सांगा तो अड्डा तवाल्या.
हा ना.
अहो दशी तुला झालं काय?
अरे जाऊ द्या, घाबर
मी काय
दाजी
ती.
म्हणते
हा
चिडू नका.
थांबा, असं पाहुण्यात नाही बोलू.
दाजी, मी काय म्हणते, मुलगी लई चांगली आहे ना?
काय पाहुण्याचं का बोलवायचं काय?
हा चांग
इथंच घालायची का भावानी?
अहो ती लाडकी पोरगी आहे माझी.
हा मुलगी चांगली आहे. हा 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 सुंदर.
दाजी, मी काय म्हणते, मुलगी लई चांगली आहे, मला खूप आवडली.
तुम्हाला आवडली ना तुला?
थांबा थांबा, अजून विचारायला विचार का
बरं. हा बरं, तुझ्या मामाचं गाव कोणतं?
हो.
कोणतं गाव आहे? अच्छा मामाचं गाव आहे का? हा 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 बरं बाई, तुला जेवण वगैरे बनवता येते का?
असं बनवते ते येते का नाही काम करायचे घरात?
ये बा तिला काही जेवण बिवण येत नाही, तिला फक्त आहे ना ते आपलं बेसन हटवता येतं तेवढंच येतं तिला, बाकी दुसरं काही नाही येत.
तेवढं मग काय शिकू?
का का तुला विचारलं त्यांनी? हा तू काल चर्चा करू राहिली? तुला पाहायला आले का पाहुणे?
पण मग ती
हो अरे थांबा थांबा.
तिला पाहायला येले ना?
हो अहो शांत राहा.
हा हा हा.
ठाक्या टाके तवाल्या.
अरे अ,
अहो शांत राहा, शांत राहा.
दाजी नुसतं हा ती हटवी ना बेसन मग तेवढं.
अहो काय या पुरी नाही ना, या म्हाताऱ्याला पार येड्यात काढलंय.
जाऊ द्या.
काय सांगा त्या, याचे दात पडले या सासऱ्याचे, याला अक्कल सुद्धा यायला अजून.
अहो शांत राहा. अरे जाऊ द्या, द्या सोडून
हा?
मग आता काय करू बाबा, लाडकी आहे पुरी.
आपण.
ते
लाडके अरे झालं का लाज जाऊ नसल्या आणि लाडके लाडके या लाडके पाय पर वय पस्तीस पस्तीस झालं त्यांचं.
अहो शिक्षण तेवढं झालं.
हा? काय रताळ शिक्षण झालं?
अहो अहो शांत राहा
हा?
हा.
तुम्ही. आम्ही कशाला आलो? काय कार्यक्रम करायचा आहे ना आपल्याला? मुलगी बघायला आलो ना मग.
अहो मी जावई त्याला चांगला भेटला म्हणून चालले, नाही ते ये ना एखाद्या मागे निघून गेल्या असत्या.
अरे जाऊ जाऊ द्या. अरे नाही जाणार ते.
ये राहिला असतं घरीच.
आहे बघू आपण काय करायचंय.
हा.
शांत राहा तुम्ही.
हे मी बोलू चालू सांगतो.
हा बोला.
तिने अजून लाटणं सुद्धा आता धरले पळपटन ते.
अरे मग कसं व्हायचं मग याचं?
अहो घ्यायचं का आता काय त्याला? आई आहे का नाही घरी?
नाही ना, त्याच्या नाही ना, त्याच्यामुळे लहानपणापासून तो तसा आहे, त्याला मी सांभाळतोय.
आई नाही. बरं सध्या आहे ना, सध्या आहे ना, काय करा
अहो मामा,
हा
रेडीमेड बोलवा.
हम्म.
अहो रेडीमेड कस काय होईल?
अहो पाहुणा शिकवेल ना. पाहुणे तुम्हाला येते का पोळ्या करता?
अहो तसं नाही ना. नाही नाही
लाटणं धरता येते का?
नाही नाही
नाही नाही नाही येत मला.
भात बीत नाही?
भात बीत नाही.
मग पाहुणा खातो काय मग घरी?
म्हणून मग खातो दूध भात,
दूध भात दूध भात खातो आमचा पाहुणा.
दूध?
दूध आणि भात.
मग भात कोण करत?
भात करतो ना, मी करतो.
मग तुमच्यात राहतोय काय?
हा मग माझ्याकडे आहे ना.
केले का अजून लग्न?
नाही नाही, माझं झालेले.
मग तुमची बायको कुणा का बरं गेली?
बायको गेली माहेरी.
त्याचा वास येत असेल दादा,
अहो
माहेरी गेली का पळू गेली?
अहो काहीतरी माहेरी गेली ती.
त्याचा वास येत असेल म्हणून गेली असेल.
ना ए अरे गप्पे, सगळे वासाचे झाले का आपल्याकडे?
नाही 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 तसं काही नाही आहे.
बिगर वासाचे कुठून आणायची?
मग हे असं काय बोलती?
तेव्हा त्या त्याचा कलर कावर डाव
का हो काका? हो काका, या पोरीचं लग्न झालंय का तुमच्या?
हा
कोणत्या होऊ दे, तूच का मध्ये उड्या हाणून राहिला
ए तू थांब जरा, पहिले याचं उदे नंतर तुझं बघू आपण.
मग?
आता ते टोनग्याचं नाही होत, मी काय करू आता लग्न?
अरे नाही नाही, तू शांत बैस, पहिले याचं उदे.
अरे गप्प ना.
हा मोठा आहे ना.
बरं हो, झालं का विचारू तुमचं सगळं?
हा हा झालं.
हा बरं विचारू का मी तुमच्या पोराला?
हा हा विचारा ना,
बरं सासऱ्या बा तुम्ही विचारता का मी विचारू?
विचारा, काय विचारायचं विचारा.
नाही, तुम्ही विचारा, कारण हे तुम्हीच सगळे पाहुणे तुमच्या
बरं तुम्ही पुरे हा बर
हाय
परिचयातले.
हा
हो पाहुणे, नाव
तो नंबर मागे
हा
सांगा तुमचं.
राहिला पलीकडचा.
शिरपतराव
बाप नाही का तुम्हाला?
आहे ना,
मग काय नाव आहे म्हणले?
शिरपतराव शंकर सदाफळे.
म्हणजे तुम्ही सारखे सदाच पळायचे का?
हम्म.
हा सगळे सारखेच का तुम्ही?
हो काही नाही, काही कोणी काही पडत नाहीये.
नाही नाही, एवढंच मी खुश होते.
आडनाव आडनाव
आडनाव आहे.
हा सदा पळे ना.
हा सदाफळे असं आहे आडनाव.
हा अं, तुमचं शिक्षण काय झालं?
दुपार पोत
हा मग दुपार सुट्टी राहायची का?
हा दुपारी.
आणि मामा किती तुम्हाला?
बस ना नीट नीट बस ना.
एकच आहे.
हे काय मी समोर आहे ना, मीच मामा.
आणि तो काय
हे मधले मामा आहे,
अं, का मधले मामा म्हणजे काय?
म्हणजे यांच्यापेक्षा वडील एक आहे, लहान आहे ते मधली, हेच सगळं करते.
हा हा काय हा हा का
हा अरे मी आलो, अरे आलो आलो,
ओ तांबे घेऊन चालले ना दाजी.
का
दाजी
अरे आलो.
ते
काय ते?
ओ
मट मटन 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 मटणाचं नुसतं.
अहो तांब्याचा तांब्या नाही आलाय ते.
यायला काय जाऊ दे मग आता काय करणार आता? इकडं कुठं दबडे पाहत बसतील ते काय?
हं.
मग आता ते त्याला आग लागल्या मग ते काय करतील? मग आता तांब्या नाही उचलते, मग काय करते? दबडे पाहत बसतील की
हो पण तांब्याचा तांबे
हा जाऊ दे.
नवरदेव असं आणलाय धरून कसं, जशी भेटतच नव्हती आपल्याला.
लग्न आहे तुझं, माझं नाही होत यार तुझं.
ये त्याच्या पलीकडचं नुसतं दातच काढतो गोड्यावानी.
ये न ये का नवरीचा मामा बाप आहे.
हा
मुलीचा बाप आहे मुलीचा.
आमचे बाप्पा
मोकात कोणाची?
बरं घेऊ का पप्पी घेऊ का मग?
तुला याची पप्पी घ्यायची?
याचे त्याचे ते माय माय
नाही नाही
कोणाची सासऱ्याची घ्यायची का?
नाही नाही माऊली बावलीची
कुठे आहे तुमची बाहुली?
बाहुली.
नाही नाही, भाऊजी नाही.
अहो काय पाहुणे तुम्ही पोर पाहायला आले, याच काय करते यार?
म्हणजे बाहुली बी यायला
हा आज सोन्यासारखी मेवणी मावाली. हा
नाही, मला पटली बघा बायको.
बरं तुम्ही कामधंदा काय करते? कामधंदा
काहीच नाही काम नाही, मस्त होळी ती
मग
हा
कुठं घरी?
मा ती नाही
म्हशी म्हशी किती?
बसून वळी त्या का उभ्या ना?
नाही मस्त बसतो तो मग मस्त होळी तो.
बस. हा बरोबर. हा पाण्यातून न्यायचं असेल तर मच्छू बसून पाण्यातून बाहेर निघायचं. हं.
बरं मी काय तो आम्हाला काहीतरी महत्वाचं बोलायचं, साईडला जाऊ का?
हा कोणला तुम्हाला? हा जा ना, दोन मिनटं जा ना.
हम्म.
बरं मी काय तो ऐश्वर्या, पाहुण्याला दोन तीन मिनटं बोलायचं तुम्हाला दोघायला, जा थोडे साईडला जा बोलायला.
जाई जाई जाई.
हा
जाई ना.
हा जाय जाय जाय.
काय म्हणतोय काय नाही, आवडतो का नाही तुम्हाला, एकूणाला पसंती?
जा जा गोष्ट करून घे थोडी.
हा जा जाऊ चोक दे आता, काय चोकणार आहे तिथून आता
तसं नको करू.
नको करू नाही तर ती नाही.
काय
पण तिकडून तिकडे नका घेऊन जाऊ बरं का आमची पोरगी.
ते बोट काढा आणि हे चोका बाबा, आता काय सांगा तुम्हाला.
ए बाई वापस इकडे चालणे जायची म्हशी वाळायला परत.
हा हा? तुम्ही म्हणते आता लग्न झालं मग आमच्या पाहुणा माणूस सुधराल, म्हणजे तुम्हाला आमच्या पूर्वीचे नुकसान करा वाटोळा करायचं
अरे नाही नाही नाही, तसं नाही,
नाही हो, सुधरल तो.
आणि तुमचा माणूस सुधरून घ्यायचा बा.
अहो सगळे सुधारतात लग्न झाल्यावर, सगळे सुधारतात.
तसं नाही आहे, ते चांगला मुलगा आहे ना, मग
हा काय?
हा.
सांभाळून घेणार. हो, सांभाळून घेणार.
हा चाल.
ईश्वरानं सगळे येतो तुला.
हा.
हं? पण मी काय म्हणतो नंतर बोललो असतो. मला ती मताई जागा नाही कोणाला खूप याद ना होतात.
पप्पा.
I, I, थांब ना ग, थांब ना, मला मला बोलू दे ना काहीतरी.
नाही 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 नाही.
ईश्वर थांब ना, अरे मला काही बोलायचं आहे महत्वाचं.
दाजी दाजी हा बोलला की मुताची जागा दाखव.
काय ग काय काय होत मोताई जागा?
काय ए,
आता काय लाज गेली.
अरे लाज वाटते का नाही?
अहो अहो आमच्याकडे असंच बोलतात.
कसं?
अ, अरे काय झालं काय झालं?
काय
बाथरूम बाथरूम बघायचे.
ए
अहो काय तुमचा बाचा पुरीला तिकडे साईडला दोन मिनिटं मला बोलायला पाठवा.
हा
मी पाठवली मावली मेवली आणि तिला जाऊ तुला विचारतो मुताई जागा कुठे म्हणजे काय?
हा.
हा याला बाथरूम नाही दिसत का?
अहो आमच्याकडे बाथरूम राहतंय. अहो त्याला कुठं माहिती आहे, आम्ही नवीन आहे ना इकडं.
ते त्याचे डोळे फुटले का बाग? हा
अरे नाही फुटलं, त्याला माहिती नाही, तो विचारलं तर काय गुन्हा केला काय?
काय त्या म- हिला मुताई जागा,
हा मग हा फक्त
असं
मुताई
विचारतो.
नाही नाही तसं नाही
जागा.
अहो बाथरूम विचारलं, बाथरूम विचारलं,
आहे, तसं नाही. बाथरूम विचारलं, बाथरूम बाथरूम.
अहो काय बोलायचं काय वागायचं?
हो दाजी तो माझ्या गळ्यात हात घालून
मग
ए, ए?
राहिला.
ए
बाथरूम विचारतोय तो, त्याला जोरात लागेल.
तिकडे जा बोल तू.
माझं लग्न होणार.
हा
ए
नाही दाजी, मला ना-
हा
चला ए
हा पोरगा नकोय.
ए दे त्या उचकून दे.
आम्हाला पोर नाही द्यायची, चला निघा.
ए
ए, निघ, ए,
हो असं करू नका हो हो
ए ए
अरे
हो हो
निघा निघ.
पाय पडतो.
हो असं नाही करायचं, असं नाही करायचं.
ए नाही नाही
निघ.
अ, नाही नाही
माझं माझं
निघ ये बाय
नाही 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 आम्हाला
चला चला
निघ.
आ- आम्हाला पोरगी पसंत आहे, पोरगी पसंत आहे,
ए थांब.
ए
नाही नाही
आम्ही माफी मागतो.
या
नाही नाही.
आम्ही ए आम्ही अरे आम्ही
आवत असत कुठून आली का तू?
ए
माफी मागतो.
हा?
ए
चला चला चला.
अरे अरे
माफी मागतो.
हो अरे जाऊ द्या जाऊ द्या.
ए,
चला ना.
आ- हो, पोरगी चांगली आहे,
मला कोणी हात
हा हा.
कशाला हे करता?
काय पोर चांगली आहे?
चला हो चला चला.
भावाच्या वतीने माफी मागतो.
नाही मला नकोय बा.
हो आ, हो असं करू नका.
ए
हो
ए, ए, त्या आईचा,
ए ए
अरे अरे जाऊ द्या
नालायका.
हो
जाऊ द्या
टाका टाका.
हा?
जाऊ द्या नाही तर आम्ही अहो
दादा बाबा हो.
पोरीला ओढी
चला हा चला हा चला चला चला.
अरे दाजी चला ना.
आमचे तांबे जायचे हागायला घेऊन.
चला.
काय नालायक लोक आहे गावातले. हा?
हे काय पाहुणे?
आईला डांगरे, अरे सासरा मनाची लाज वाटू राहिली तुला. हे?
काय तुम्ही तुम्ही आणले पाहुणे?
अरे मी आणले म्हणजे काय का तू?
काय याचे पाहुणे आणता काय?
अरे मी काय वापरू पाहिला काय तो?
काय वापरून पाहिला का?
हा असं आहे का तसं आहे?
काही गावात चार लोकांना विचारायचं काय काय नाही हे पाहुणे
ते म्हशी होळीचं काय हे करतं काय? हा
काय आहे, तुम्ही जाणले नाही आम्ही.
आता दाजी तुम्ही आणले ना, माझ्या बापान थोडी आणले.
हा
त्याला कुठे या पुरीला मारला का मुताई जागा कुठे? हा काय करा जात?
बरं जा आता तुम्ही करा जा आता. हा चला जेवण करा निघून जा तुम्ही.
काय जात? हे करा हे करा.
हा
आता ना हा, तिला नाट लागले आता. आता ही मला देऊन टाका.
नाही नाही ते ते नाही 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 जमणार नाही ते.
पहिली सांभाळतो आणि ही सांभाळतो. काय?
ती आत्ता नोकरीला लागल. हा
अहो लागू द्या ना, आपण आता काय हे- आता हे किती झालं पाहिलं कसं?
काय
हा हे राड आहे.
नाही नाही वाहू द्या राडे माझ्या मना मनाला पाहिजे मी संबंध एक नाही नाही जाऊ द्या काय नाही.
अहो तिचं एक तर वय झालंय, तिला कोणी विचारणार नाही.
ए नाही नाही काय तुम्ही तुम्ही इकडे या.
इकडं बाबा बाबा तिला मी विचारतो. ए व- ऐश्वर्या काय
मग तुम्ही तुम्ही थांबा.
तुम्ही थांब हो. ए ऐश्वर्या मी काय ते
तो तुम्ही ए, तुम्ही चला काय घरात चला जाऊ द्या. हे काय आहे?
होय दाजी.
मला बोलू दे बाबा.
ए थांबा तुम्ही.
अच्छा. ए ए, ए, डगरे डगरे काय येडे बोडायचे काय?
काय
ए ए बाय मेवणी तुला काय करायचंय?
काय आहे?
चल.
मेवून मेवणी माझी पोर आहे ती.
हा, असू दे वय.
दाजी काय
हा.
ए मी काय आता का
करताय तुम्ही?
ए
इकडे.
थांबा हो.
अरे अरे मला बोलू दे ना, मी का काय जावाई तवाला मला मेवणीशी बोलू दे ना.
काय अहो पण बोलायचं लांबून बोला तुम्ही वडू वडू का राहिले?
काय मी एवढी सुशिक्षित पोरगी, तो कसला मा पोरगा आणलाय?
हा हम्म
काय झालं आयुष्य रे?
हा,
बघ आपण काय पाहिलं होतं, फोटो पाठवले त्याला मला व्हॉट्सअपला.
आणि तू म्हण तुम्ही म्हणताय की मला देऊन द्या. तुम्ही काय हे दिसताय, काय हे
हा
कोण
तुमचं मोबाईल माट्या?
दाजी
हे अरे माझी
कोण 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 काय म्हणले? ता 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 ए तुला वा तो
दाजी,
हा हे ए थांबा अ जावई.
ओळखलं का मला कोणी? ए काय म्हणले? तुही बहीण करेल, तू तुही बहीण मी करेल तुला माहिती ना?
ए
दाजी दाजी
हा ए इच्छा बघू ना माझी तुमचे काय माहिती तुम्ही?
ए थांबा ए थांबा
हा? काय म्हणली तू?
ओ दाजी
काय म्हणली तू?
ए
दाजी
हा?
थांबा अ
तुला एका कुकर मध्ये नीट करेल आता. हा काय म्हणली तुम्हाला?
थांबा जावई.
काजल तिला समजून सांग,
अहो आमची अ आमची
ए असं नाही मोठे दाजी, असं नाही बोलायचं.
समजून सांग तिला. हा?
दाजी जाऊ दे, तुम्ही जाऊ दे ना.
हा जाऊ जाऊ दे जाऊ दे.
तू म्हणतोय की माझ्याशी ल- घेऊन जा.
हा, बाय तुला कोण विचारू राहील आता?
हो
हा?
ए बाई तू नाही केलं तर जाऊ दे, मी करून घेईन त्या आईच्या संग लग्न, पण तू
बरं हो.
हा, तू कर,
असं बोलू नको.
हा?
मला नकोय.
दाजी जाऊ दे, आधी आपलं ठरवलं होतं ना दोघांचं.
चला चला आता
शांतता नंतर तुम्ही माझ्या संग करणार होते, तिच्यावर कुठं जाऊन गेलं?
त्या आईच्या खार उठा जावा तुमचे असंच खार उठा जावं लागल्या.
काय अहो खानदानी आहे आम्ही.
हा हा?
खा खानदानी रईस माणसं आहे आम्ही.
हा ना बस चालू दे वय वाहू दे पन्नास चांगली हा दे कोण पण.
हा जाऊ दे भाऊ दे. काय आता आम्ही बोलायचं आता ती पाळी आली तुम्हाला.
बाई
चला जाऊ का? ए काजल येऊ का?
हा या या हा या या.
हा दाजी हा दाजी सांभाळून जा, टेन्शन घेऊ नका.
चल बरं चल काजल येऊ का? हा नाही नाही मी काय टेन्शन घेऊ.
चला मी आहे ना.
तुम्ही आज शहर राहिले तर मला काय गरज पडेल? तुम्ही कोणत्या बाहेर सख्या बहिणी? हा माय मेवणे तुम्ही कोणा मागे निघून गेला तर मला काय सुतक पडणार रे?
म्हणजे असं तोडून फेकलं आणि बोलत आहे का
हा याच्या आईचा डांगरा जावा याची का?
काय
हा
दादा तुमच्या मुळे झालं सगळं.
अहो तुमची मर्यादा राखतो
तू चल, त्या भामट्याला सोड,
हा
आम्ही जावई म्हणून बर का,
काय त्याच्या मागं लागली?
अगं दाजी ते आपली बहीण नांदती त्याच्याकडं,
जावई म्हणून. असं जर जावई नसते ना तर
हा
आपली बहीण नांदती.
दांड्याखाली आणला असता दुसरा माणूस.
चल सांभाळ आता ते. आता त्या काय करतील माहिती का? तो विषय सोडून देतील ते अशा जातील कोणा मागे निघून द्या ना देव.
हा शक्य आहे का एकदम असं नाही त्या माझ्या पूर्वी.
हा ठीक ए आईच्या खारोट्याचे.
काय जावई बुवा लय अडबंग.